नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कृषी विज्ञान केंद्र कृषी विज्ञान केंद्र ahmednagar मार्फत नवीन भरतीची जाहिरात जी आहे असिस्टंट आणि सायंटिस्ट कम हेडसाठी या पदासाठीची जाहीर केलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात याबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे यानुसार सिनियर सायंटिस्ट कम हेड एक पदासाठीची जाहिरात आहे. शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डिटेलमध्ये माहिती चेक करू शकता. त्याचबरोबर दुसरं पद पाहू शकता, असिस्टंट ऑफिस सुप्रिटेंडंट कम अकाउंटंटसाठीची, यामध्ये पे लेवल स्केल आहे तो देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता bachelor's degree from recognised university, age limit आहे वीस ते तीस वर्ष दरम्यान. त्याचबरोबर डिटेलमध्ये पाहू शकता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये पाहू शकता applicant should be refer our website, म्हणजे वेबसाईट जी आहे त्याबरोबर जे ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट जो आहे तो देण्यात आलेला आहे. तो ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट डाउनलोड करून प्रिंटआउट काढून तो डिटेलमध्ये फिल आउट करून दिलेल्या ॲड्रेसवर एक जून दोन हजार चोवीसपर्यंत पाठवायचा आहे. यामध्ये पाहू शकता मॅक्सिमम एज लिमिट आहे या पदासाठी सत्तेचाळीस वर्षापर्यंत. यामध्ये जो ॲड्रेस देण्यात आलेला आहे तो चेक केला जाऊ शकतो. या ॲड्रेसवर तुमचा जो अर्ज आहे, ॲप्लिकेशन जो आहे ज्या पोस्टसाठी करताय त्या ॲप्लिकेशन पोस्टचा डिटेलमध्ये लिहून पाठवायचा आहे. याचबरोबर डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे ॲप्लिकेशन फॉर्मॅट डाउनलोड करण्यासाठी. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्मॅट जो आहे तो डाउनलोड केला जाऊ शकतो. हा जो ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे वर्डपॅड फाईलमध्ये आहे, तर त्या पद्धतीने तो डाउनलोड करून ॲप्लिकेशन फिल आउट केलं जाऊ शकतं. डिटेलमध्ये पाहू शकता याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ॲडव्हर्टाइजमेंटबद्दलची सेक्शनमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट सेक्शन आहे. त्याचबरोबर अर्जाचा फॉर्म इथे पाहू शकता. अर्जाचा फॉर्मॅट जो आहे तो देण्यात आलेला आहे. हा डाउनलोड करून प्रिंट आउट काढ केला जाऊ शकतो आणि त्या पद्धतीने फिल आउट करून दिलेल्या ॲड्रेसवर एक जून दोन हजार चोवीसपर्यंत पाठवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने कृषी विज्ञान केंद्र ahmednagar मार्फत जी भरती आहे या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.